सर्वांना नमस्कार. ऑफिसवाला लव विथ टशन या स्टोरीचे वीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आर्यन आधीच पार्टीत एंट्री करून आला आणि निकी म्हणाली, आर्यन, दिव्या कुठे आहे? आणि आर्यन म्हणाला, ती पाठीमागून येते. त्याचवेळी पिहू आणि स्वीटी आत यायला निघाल्या, पण पिहू पुन्हा पाठीमागे वळली आणि मागे गेली आणि स्वीटी एकटी आत येणार इतक्यात भला मोठा गुलाबांचा बुके हातात घेऊन दिव्याची वाट बघत असलेल्या निकीने तिला आडवा हात लावला आणि म्हणाली, हे यू, तू इथे का आलीस? तुला सांगितलं होतं ना इथे यायचं नाही, तरी तू तुझा अपमान करून घ्यायला आलीस का? असं म्हणून निकी तिच्या फ्रेंडसमोरच स्वीटीचा अपमान करायला लागली आणि म्हणाली, अँड what is this? हे काय आहे? तू हा ड्रेस का घातलास आणि तुला मिळाला तरी कुठे? स्वीटी आता गप्प बसली, पण निकीने स्वतःच तर्क काढला आणि म्हणाली, ओ I C, म्हणजे हा ड्रेस तुला दिव्याने दिला का? नक्कीच तुला पार्टीत घालण्यासाठी चांगले कपडे नसतील म्हणून तिने हा ड्रेस तुला दिला असेल, राईट? पण तुझी लायकी तरी आहे का इतका महागडा ड्रेस घालण्याची? अगं ड्रेस घालण्याची नाही, तुझी तर त्या ड्रेसला हात लावण्याची सुद्धा लायकी नाही. आणि किती धीट मुलगी आहेस ग तू. तुला इतकं सांगूनही तू ऐकलं नाहीस आणि शेवटी आलीस ना पार्टीमध्ये आर्यनच्या पाठीमागं लागून. आणि स्वीटी म्हणाली, एक्सक्यूज मी, तुम्ही आर्यनच्या मी आर्यनच्या पाठीमागे लागून आले नाही, तोच मला इथे घेऊन आला. आणि निकी तिच्याकडे बघून तुच्छतेनं म्हणाली, येणारच, कारण रात्रीच तू त्याचं बिस्तर गरम केलंस ना आणि या पार्टीत यायला मिळावं म्हणून त्याला खुश केलं असेल. खूपच थर्ड क्लास मुलगी आहेस तू. आणि स्वीटी आता थोडी चिडली आणि म्हणाली, माइंड your language, मी तुझं काहीही खपवून घेणार नाही, गॉट it? आणि निकी म्हणाली, ओ I C, तेवर तो देखो दो टके की सेक्रेटरी के, म्हणे खपवून घेणार नाही, मग काय करशील? बोल ना, काय करशील? मारशील का मला? बोल, मारशील का? असं म्हणून निकीनं स्वीटीला खांद्याला धक्का दिला आणि स्वीटीला फार राग आला आणि आता तिनं निकीच्या पायावर जोरात पाय दिला. तशी निकी ओरडायला लागली आणि म्हणाली, सिक्युरिटी, सिक्युरिटी, पटकन या आणि आत्ताच्या आत्ता या मूर्ख मुलीला इथून बाहेर काढा. आणि सिक्युरिटी जसे समोर आले आणि स्वीटीला पकडणार तशी पाठीमागून पिहू आली आणि म्हणाली, स्टॉप, हे काय चाललंय?
आणि तिला बघितली तशी निकी चपापली आणि म्हणाली, काही नाही मॅडम, काही नाही, तुम्ही तिकडे लक्ष देऊ नका, you come please. असं म्हणून तिने कॅमेरामॅन बोलवले आणि तो बुके हातात घेतला आणि म्हणाली, thank you so much for coming. आणि तिच्या मैत्रिणींना म्हणाली, meet my new friend Missus Divya Aryan Desai. आणि हे बघून स्वीटी गालात हसत होती आणि निकीने तिच्याकडे रागात बघितलं आणि स्वीटीनं तिला डोळा मारला आणि थंब डाऊन करून तिला ठेंगा दाखवला आणि पुन्हा तोच अंगठा नाहीमध्ये हलवला आणि तू माझं काहीच करू शकत नाही असं तिला सांगितलं. आणि सी you later असं म्हणून पिहूला घेऊन निकी निघून गेली आणि स्वीटीसुद्धा तिच्या पाठीमागं आली. आता लांब उभा असलेला आर्यन ते सगळं बघत होता आणि स्वीटीच्या मनात आहे तरी काय हे त्याला कळेना. छोटीशी गोष्ट ही किती कॉम्प्लिकेटेड करून टाकते ना असं त्याला वाटलं. आता बाहेर गाडीमध्ये बेबीला घेऊन बसलेला आरव सतत पिहूला फोन करायचा आणि पिहूचं निम्मं लक्ष पार्टीमध्ये, निम्मं लक्ष बाहेर तिच्या बेबीकडे. आणि निकी मात्र सतत दिव्या मॅम यांना भेटा, दिव्या मॅम त्यांना भेटा असं करून तिला इकडून तिकडे फिरवत होती. स्वीटीसुद्धा तिच्या मागे मागे होतीच. आता जे सगळे लोक होते ते दिव्यासाठी छोटे मोठे बुके घेऊन आले होते, तिच्या हातात द्यायला बघायचे, कारण निकीनंच तसं करायला सांगितलं होतं. पण पिहूच्या कानाला सतत मोबाईल होता आणि ती ते बुके स्वीटीला घ्यायला सांगायची आणि स्वीटी सगळ्यांचे बुके हसून घ्यायची आणि खऱ्या दिव्या आर्यन देसाईला ते बुके मिळायचे. आणि स्वीटी त्या सगळ्यांना हसून म्हणायची, दिव्या मॅडमतर्फे nice to meet you, thank you so much for this beautiful flowers. आणि निकीला प्रचंड राग यायचा. तिला वाटायचं की किती मूर्ख मुलगी आहे ही आणि किती चापलुसी करते आणि दिव्याच्या मागे मागे करते. मग आता एक्सक्यूज मी असं म्हणून पिहू थोडी बाजूला गेली. तसं निकीनं स्वीटीच्या हाताला खसकन पकडलं आणि म्हणाली, काय चाललंय तुझं, तू काय इतकी चापलुसी करते दिव्या मॅडमची? आणि स्वीटीनं हसून तिच्या हातातून तिचा हात काढून घेतला आणि म्हणाली, चोप्रा मॅम, तुम्ही स्वतःला अनसिक्युअर फील करताय का मी इथे असल्यामुळे? आणि बाय the way, मी जे करते त्याला चापलुसी म्हणत नाहीत, तर तुम्ही जे करताय ना त्याला चापलुसी म्हणतात. हे सगळे फ्लावर बुके याची काय गरज होती? दिव्या मॅडमना हे असलं आवडत नाही आणि मी तर काय त्यांची फॅमिली फ्रेंड आहे, मला त्यांच्या मागे पुढे करायची काही गरजच नाही. उलट त्याच माझ्या त्यांचंच माझ्याशिवाय पान हलत नाही, म्हणून त्या मला इथे घेऊन आल्या. तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही बघू शकता.
आणि निकी म्हणाली, खूपच ओव्हर कॉन्फिडन्स आहे ना तुला? त्यांचा तुझ्यावर विश्वास आहे एक फॅमिली फ्रेंड म्हणून, आणि तू त्यांचा विश्वासघात करतेस. आणि स्वीटी म्हणाली, मी कधी त्यांचा विश्वासघात केला? निकी म्हणाली, आर्यन दिव्याचा नवरा, त्याच्यावर तू डोळा ठेवतेस, मग हा विश्वासघात नाही का? आणि स्वीटी हसून म्हणाली, जस्ट चिल मॅम, त्याच्याशी तुम्हाला काहीही देणं घेणं नाही, ती आमची पर्सनल लाईफ आहे आणि आम्ही कशीही जगू. आणि निकी म्हणाली, तुझ्यासारखी मूर्ख मुलगी मी बघितली नाही, पण आता तुझे आणि आर्यनचे डर्टी पिक्चर आहेत माझ्याकडे. जेव्हा हे मी दाखवेन ना दिव्या मॅडमना, तेव्हा त्या तुझं काय करतील याचा कधी विचार केला आहेस का? आणि किती मूर्ख आहेस ग तू, तू स्वतःच मला तुझ्या विरोधात पुरावे दिलेत. तुझं आणि आर्यनचं अफेअर आहे राईट, म्हणून तर तुला दूर ठेवत नाही. आणि स्वीटी हसून म्हणाली, ओ वाव, तुम्हाला मी इतकी बुद्धू वाटले का? तुम्ही जरा विचार करा की मी स्वतः तुम्हाला ते सगळे फोटो का पाठवले असतील? आणि मी काय म्हणते, तुम्ही आता दाखवाच ते सगळे पिक्चर दिव्या मॅडमना दाखवा, पण हे विसरू नका आर्यन मला लाईक करतो आणि तो मला इतका पसंत करतो की माझ्यापासून दूर राहू शकत नाही. आणि जेव्हा दिव्या मॅडमना हे सगळे फोटो दिसतील तेव्हा त्या माझ्यावरही चिडतील आणि आर्यनवर सुद्धा. आणि नक्कीच मी आणि आर्यन वेगळे झालो तर तो तुम्हाला सुद्धा माफ करणार नाही. आणि मग तुमच्या बिझनेसचं काय होईल त्याचा कधी विचार केला आहे का? आणि निकी चिडली आणि म्हणाली, तू मला धमकी देतेस का? तू तुझ्या अवकातीत राहा, नाहीतर तुला महागात पडेल. आणि स्वीटी थोडी गालात हसली रहस्यमय आणि म्हणाली, सस्ती चीज़ों का शौक तो हम भी नहीं रखते मैडम, हमें तो बहुत एक्सपेंसिव और ब्रांडेड चीज़ें पसंद है. असं म्हणत तिनं आर्यनकडे इशारा केला आणि पुढे म्हणाली, ते बघितलं branded guy, son of the Arjun Desai. आणि देसाई हा एक ब्रँड आहे, जगातला नंबर वन ब्रँड, आणि हे मी वेगळं तुम्हाला सांगायला नको. आणि निकी म्हणाली, म्हणूनच म्हणूनच तुला त्याच्या मागे पुढे करून दिव्याची जागा मिळवायची आहे बरोबर? पण मी असं होऊ देणारच नाही. आता बघच मी काय करते. नाही तुला आत्ताच्या आत्ता दिव्या मॅडमनं इथून धक्के मारून बाहेर हाकललं ना तर नावाची निकी चोप्रा नाही मी. आणि स्वीटी हाताची घडी घालून म्हणाली, ओके, तेही ट्राय करा, बघूच तुम्हाला जमतं का मला इथून हाकलून देणं.
असं म्हणून स्वीटीनं तिथला एक ग्लास हातात घेतला. तसं निकीनं तिचा हात पकडला, तिच्या हातातून ज्यूसचा ग्लास काढून घेतला आणि म्हणाली, खूप महागडं आहे हे ज्यूस, सेवन स्टार हॉटेलमधून मागवलं आहे आणि एका ज्यूसची किंमत कितीतरी डॉलर आहे. आणि तू कधी बघितलेस का तरी डॉलर? तू तर ते सडकछाप सरबत पित असेल ना? आणि स्वीटी म्हणाली, कोण सडकछाप आहे हे बघायचं असेल तर वेट करा आणि जेव्हा कळेल की कोणाची काय औकात आहे तेव्हा तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. आणि निकी म्हणाली, तू मला धमकी देतेस का? आणि स्वीटी म्हणाली, नो नो नो, मी कोण तुम्हाला धमकी देणार? मी तर फक्त मामूलीशी सेक्रेटरी आहे आणि तुमच्या दुर्दैवाने आर्यन सरांची जान आहे मी. असं म्हणून तिनं तिला डोळा मारला आणि आर्यनकडे निघून गेली. तिथं जाऊन आर्यनकडे बघून हसली आणि निकी आता चकितच झाली. तिनं पिहूकडे बघितलं आणि म्हणाली, हे दिव्या मूर्ख आहे का? तिच्यासमोर तिच्या नवऱ्याशी त्याची सेक्रेटरी इतकी फ्लर्ट करते, हिला काहीच पडलं नाही. फोनवर तर किती डॅशिंग आणि अँग्री वाटत होती त्या दिवशी, आता आल्यापासून एक शब्द बोलली नाही आणि तिचा फेस तर किती पुअर वाटतो, किती गरीब आहे ही चेहऱ्यावरून. अँगर आणि तिचा तर काहीच संबंध नाही असं वाटतं. मग त्या दिवशी मला फोनवर ॲटिट्यूड दाखवून बोलली ती कोण होती? एक मिनिट, ती स्वीटी तर नव्हती ना? म्हणजे तिची मजल आर्यनच्या बेडरूमपर्यंत गेली का? ओ my God, ही मुलगी खूपच पोहोचलेली आहे. आणि आता ती पटकन आर्यनकडे गेली आणि स्वीटीला बाजूला सरकवलं आणि आर्यनला म्हणाली, आर्यन चल आता आपल्या प्रोजेक्टची अनाऊन्समेंट करूया आणि केक कट करूया. आणि केक तू आणि दिव्याने कट करायचा, दुसरं कोणीही मध्ये नको. आणि आर्यन स्वीटीकडे बघून थोडासा हसला आणि म्हणाला, येस निकी, शेवटी तू आम्हा दोघांसाठी इतकं छान प्लॅनिंग केलं. I am really so happy for this. आणि माझ्यासाठी ही मोठी मोमेंट आहे फक्त तुझ्यामुळे. नाहीतर मला तर वाटलं होतं की आपली कॉमन प्रोजेक्ट लॉन्चिंग पार्टी होईल, पण तू तर सगळा फोकस माझ्यावर आणि दिव्यावर केलास. Thank you so much. आणि आता ही निकी थोडीशी कुत्सितपणे गालात हसून स्वीटीला टोमणा मारत म्हणाली, आर्यन अरे असं काय करतोस? शेवटी ब्रँड हा ब्रँड असतो आणि सडकछाप माल हा सडकछाप असतो आणि ब्रँडेड मला माला शेजारी सडकछाप माल अजिबात चांगला दिसत नाही.
हे मी तुला वारंवार सांगितले पण तुला कळतच नाही. तू द अर्जुन देसाईंचा सन आहेस आणि ब्रँड आहेस. तुझा पण चॉईस तसाच ब्रँडेड असावा, हो ना आर्यन? आणि तुझी वाईफ म्हणून दिव्यासुद्धा ब्रँडच आहे, नो डाऊट. आणि मी असं ऐकले की ती सुभेदार इंडस्ट्रीची एकुलती एक वारस आहे. इन फ्युचर ते सगळं तिला सांभाळावं लागणार, मग ते सुद्धा ब्रँडच झाली की. आणि आर्यन म्हणाला, येस ऑफकोर्स. आणि निकी, एक पर्सनल गोष्ट सांगू का? मी आणि दिव्या वी आर रिलेटिव्ह. ती माझ्या मामाची मुलगी आहे आणि माझे डॅड तिचे मामा आहेत. तशी मग तर निकी आणखीनच गार झाली, कारण दिव्याचा आता देसाई घरावर डबल ट्रिपल हक्क होता असं तिला वाटलं. पण असू दे, तिचाच फायदा आपल्याला करून घ्यायचा आहे. आणि ती म्हणाली, आर्यन मी आलेच हां दिव्याला बोलवून केक कट करायला. आणि ती पिहूकडे गेली. तसं स्वीटीनं आर्यनच्या हातात हात घातला, त्याच्या खांद्यावर लाडात डोकं टेकवलं. आणि आर्यन म्हणाला, तुझं काय चाललंय स्वीटी? ती पिहू दी बघ बरं, तिचं बेबी तिकडे रडत असेल, तिचं कुठेच लक्ष नाही आणि तुला मात्र गंमत सुचते, बास कर ना. आणि यातून जर काही क्लॅशेस झाले ना स्वीटी, तर मी तुझ्यावर खूप चिडेन. आणि स्वीटी हसून म्हणाले, रिलॅक्स बेबी, काही नाही होणार, मी क्लॅशेस करणारच नाही, मी फक्त एन्जॉय करते. आणि आता निकी पिहूच्या मागे गेली आणि पिहू इकडून म्हणत होती, बेबी येते ना मी, पार्टी आहे नाईलाज आहे, त्या दोघांसाठी इतकं तर करावंच लागेल ना. हो बाबा हो, मी येते, थोडासा धीर धर, धर ना आरव थोडासा धीर. आणि आरवने इकडून बाळाकडे फोन दिला आणि पिहू त्याला म्हणत होती लव you baby असं म्हणून फोनमधून किस करत होती. आणि हे ऐकून निकी चक्रावली आणि म्हणाली, हे काय चाललंय, म्हणजे हिचंसुद्धा बाहेर अफेअर आहे की काय? ओ my God, ही कसली फॅमिली आहे. तिकडे आर्यन सेक्रेटरीसोबत आणि आता ही कोणासोबत आहे, गॉड नोज. आणि निकी तिला म्हणाली, एक्सक्यूज मी दिव्या मॅम. पण पिहूला वाटलं की हा आपल्यासाठी नाहीच आणि तिनं मागं बघितलं नाही. तशी स्वीटी पुन्हा म्हणाली, दिव्या मॅडम असं म्हणून तिने तिच्या हाताला हात लावला. मग पिहू म्हणाली, येस. निकी म्हणाली, केक कट करायचा आहे, मग पार्टी सुरू होईल, आपण जाऊया का? आणि मग पिहू थोडंसं हसत गेली, स्वीटीच्या बाजूला जाऊन उभा राहिली. आणि आता एकीकडे आर्यन, मध्ये स्वीटी आणि मग पिहू उभी होती आणि निकीला ते आवडलं नाही.
इतकं सगळं असूनही दिव्या कशी खपवून घेते हे तिला कळेना. आणि आता निकीनं आयडिया केली आणि म्हणाली, आपल्याला एक फोटो घ्यायचा आहे, सो दिव्या मॅम तुम्ही आर्यनजवळ उभे राहा, असं म्हणून तिनं स्वीटीला आर्यनपासून बाजूला केली आणि पिहूला तिथं उभा केली आणि स्वीटीला म्हणाली, तू सेक्रेटरी आहेस, इथं तुझं काहीच काम नाही, बाजूला जाऊन उभी राहा. आणि स्वीटी तिथून निघाली. इतक्यात आर्यननं तिचा हात पकडला आणि तिच्या कमरेत हात घालून जवळ उभा केली, कारण काहीही झालं तरी आर्यन स्वीटीला त्याच्यासोबतच ठेवणार होता आणि निकीला ते आवडलंच नाही. स्वीटी आणि आर्यनचे नुसते हातात हात घालून कमरेत हात घालून इशारे सुरू होते आणि पिहू बिचारी एकटी बाजूला होती. आता केक आला. इतक्यात पिहूलाही फोन आला आणि आरव म्हणाला, पिहू बेबी पटकन ये, माझ्याकडून अंश आता नाही ऐकत. आणि पिहू आर्यनच्या कानात हळूच म्हणाली, आर्यन जीजू बोलवत आहेत. आणि आर्यन तिला म्हणाला, ओके तू जा, आता बास झालं, बाकी मी सगळं हँडल करतो. तशी पिहू पळतच गेली पार्टीच्या बाहेर. आणि स्वीटी म्हणाली, आर्यन दी का गेली, अजून थोडं थांबायचं ना, किती मज्जा येत होती. आणि आर्यन तिला म्हणाला, स्वीटी गप्प बस, झाला इतका प्रँक पुरे. आणि काय गं, मी तुझ्यासोबत प्रँक केला तर तुला किती राग आला, आणि आता तू काय करतेस, त्या बिचाऱ्या निकीला किती उल्लू बनवतेस. आणि स्वीटी म्हणाली, निकी आणि बिचारी, तिनं माझा किती अपमान केलाय माहीत आहे का, पण तिनं दिव्याचा तितकाच सन्मानही केला, पण तुला तर सरळ सरळ दिव्या म्हणून तो घेता आलाच नाही, स्वीटी म्हणून तिच्याकडून अपमान मात्र करून घेतलास. आता यात तिचा काहीच दोष नाही, तुझा दोष आहे, लक्षात ठेव. आणि आता मला काहीच ड्रामा नकोय, मी जे करीन ते गुपचूप ऐकायचं, असं म्हणून आर्यनने तिला दम दिला. आणि निकी म्हणाली, आर्यन दिव्या मॅम का निघून गेला, अरे आता केक कट करायचा होता ना तुम्ही दोघांनी, एनिवे चल आता आपण दोघं केक कट करू. तसा आर्यन म्हणाला, निकी ॲक्च्युली केक मी आणि दिव्या कट करणार आहोत. आणि निकी म्हणाली, पण दिव्या तर बाहेर गेली ना, ती पुन्हा येणार आहे का, आपण वेट करायचा आहे का? आर्यन म्हणाला, निकी वेट करण्याची काहीच गरज नाही, दिव्या कुठेही गेली नाही, ती इथेच आहे.
निकी आणखीन थोडी चक्रावली आणि म्हणाली, दिव्या इथे आहे? ओ कमॉन आर्यन, आता तुला काय झालंय? तुला वेड लागले का? तशी स्वीटी म्हणाली, वेड त्याला नाही लागलं, बहुतेक तुला लागले, त्याला असं बोलायचं नाही. इतक्यात आर्यनला अर्जुनचा फोन आला आणि डॅड असं म्हणून आर्यन थोडा बाजूला गेला आणि लॉन्चिंग पार्टी कशी सुरू आहे यासाठीच अर्जुन तन्वीनं त्याला विश करण्यासाठी फोन केला होता, कारण त्यांच्या मुलाच्या आयुष्यातला इतका महत्त्वाचा क्षण होता तो आणि कोणत्या ना कोणत्या रूपाने ते हजर राहणारच होते. आणि निकी स्वीटीला म्हणाली, आज तू वाचलीस पण नेहमी नाही वाचणार, कधी ना कधीतरी मी दिव्याला सांगेनच तुझं सत्य. आणि स्वीटीने आता तिच्या हाताची घडी घातली आणि ॲटिट्यूडमध्ये हसून म्हणाली, ओ रिअली जस्ट दिव्या, तू तर अशी बोलतेस की जणू तिची आणि तुझी खूपच ओळख असेल. आणि निकी म्हणाली, you shut up, तुला काय करायचं आहे? आम्ही हाय प्रोफाईल लोक लोक असतो ना, असेच एकमेकांचे लगेच फ्रेंड होतो. तुझ्यासारखे युजलेस आणि थर्ड क्लास मुलीसोबत आम्हाला मिक्सअप होऊ वाटत नाही. आणि स्वीटी आता हसली आणि म्हणाली, ओ my God, किती ओळखते गो तू दिव्याला, अशी बोलतेस की जणू खूप वर्षापासूनची ओळख आहे तुम्हा दोघींची. आणि निकी म्हणाली, ऑफकोर्स, का नाही, जे रिच असतात ना ते लगेच एकत्र येतात, जसं की मी आणि दिव्या. आणि स्वीटीला तर आता खूप हसायला येत होतं, ही सारखी दिव्या दिव्या करत होती म्हणून. इतक्यात आर्यन तिथं आला आणि म्हणाला, स्वीटी, मॉम डॅडचा फोन होता आणि त्यांनी मला बेस्ट विशेस दिले आहेत आणि आता बघ माझा प्रोजेक्ट खूप छान लॉन्च होणार. आणि स्वीटी म्हणाली, येस बेबी. आणि आर्यन म्हणाला, पण तुम्ही दोघींमध्ये सगळं सॉर्ट आउट झालं का? निकी म्हणाली, आर्यन काय बोलायचं, ही तुझी सेक्रेटरी अजिबात माझ्याशी नीट वागलेली नाही अगदी पहिल्यापासून, आणि आता दिव्या ला मी सांगणार आहे पहिलं या सेक्रेटरीला तुझ्यापासून दूर ठेवायला. तसं मी आधीच सांगितलं असतं, पण मला कळलं असतं की तुझं लग्न झालं आहे, अशा चीप मुली अजिबात शोभत नाहीत तुझ्या आसपास. आणि आर्यन म्हणाला, निकी तुझं मिसअंडरस्टँडिंग झालं आहे. आणि त्याला अडवत स्वीटी म्हणाली, अच्छा तू मला आर्यनपासून दूर ठेवणार का? तुझी काय अवकात आहे गं, तू सुद्धा एक थर्ड क्लास सी ई ओ आहेस. निकीला खूप राग आला आणि तिनं स्वीटीवर you beach असं म्हणून हात उचलला. तिचा हात आर्यननं वरचेवर पकडला आणि म्हणाला, नो निकी don't, तू असं नाही करू शकत. निकी म्हणाली, आर्यन तू ऐकलं नाहीस का, ती मला थर्ड क्लास म्हणाली.
आर्यन म्हणाला, ऐकलं, पण तू सुद्धा तिला चीप म्हणाली आणि म्हणून ती चिडली. निकी थोडी शॉक झाली आणि म्हणाली, आर्यन, तुझी सेक्रेटरी इतका ॲटिट्यूड आणि माज दाखवते आणि तू मात्र तिला सतत प्रोटेक्ट करत असतो. व्हाय? अरे दिव्या तुझी बायको आहे ना, मग तरीही तू या सडकछाप सेक्रेटरीसोबत. तसा आर्यन म्हणाला, निकी स्टॉप, माझी बायको म्हणजे दिव्या, दुसरी तिसरी कोणी नसून स्वीटीच आहे. आणि निकी म्हणाली, काय आर्यन, आता तू मला फसवू नकोस. आर्यन म्हणाला, हो निकी, अगं स्वीटी तुझ्यासोबत प्रँक करत होती, तुझा विश्वास बसत नाही का तर हे बघ, असं म्हणून त्यानं त्याच्या मोबाईलमधले त्या दोघांचे सगळे फोटो दाखवले, अगदी लग्नाचे सुद्धा. आणि निकीला जबरदस्त धक्का बसला. तिच्या पायाखालची जमीन सरकली आणि तिनं चकित होऊन स्वीटीकडे बघितलं आणि स्वीटीनं निकीकडे आणखीन जास्त ॲटिट्यूडमध्ये बघितलं आणि आर्यनच्या शेजारी आली आणि तिच्या हातात हात त्याच्या हातात हात घालून म्हणाली, Hi, I am Divya, Missus Divya Aryan Desai, nice to meet you and I hope मला भेटून तुलाही आनंद झाला असेल, असं म्हणून स्वीटीने निकीच्या समोर हात केला. निकीला आता धक्का बसला होता आणि तिच्याशी हात मिळवण्याची सुद्धा तिला सुचत नव्हतं. ती फार शॉक होऊन स्वतःच्या डोळ्यावरच विश्वास न बसून स्वीटीकडे बघत होती आणि तिच्या डोळ्यासमोर स्वीटीच्या पहिल्या भेटीपासून ते आजपर्यंतचे सगळे क्षण येत होते. आणि आता तिनं स्वीटीच्या हातात हात देण्यासाठी हात पुढं केला आणि स्वीटीनं आता तिच्या थोडंसं हाताला हात टच केला, तसा बोटाला बोटं थोडीशी टच झाली आणि पुन्हा हात पाठीमागे घेऊन स्वीटीनं टिश्यू पेपरने तिची बोटं पुसली आणि म्हणाली, एक्सक्यूज मी, सॉरी, पण मी कुणाच्याही हातात हात देत नाही, कारण मी एका ब्रँडेड घराण्याची ब्रँडेड डॉटर इन लॉ आहे. आर्यन, कम ऑन बेबी, असं म्हणून तिनं आर्यनच्या हातात हात घातला आणि केक कट केला. आणि निकी मात्र हक्का बक्का होऊन स्वीटीकडे बघत होती.